इस्लामपूरमध्ये कर्ण प्रतिष्ठानच्या वतीने कर्ण मॅरेथॉन स्पर्धेचे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत दोन लाखाहून अधिकची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये शालेय विद्यार्थी, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक, महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. स्पर्धा तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा घेण्यात आल्या. स्पर्धकांना आयोजकाकडून T shirt, medal, bag, certificate, energy drink, time bib, नाश्त्याची सोय करण्यात आली होती. या स्पर्धेचे संयोजन कर्ण प्रतिष्ठानचे मार्गदर्शक स्वरूप मोरे, अध्यक्ष अभिजित साळुंके, उपाध्यक्ष अंकुश मस्के, सचिव बिपिन राजमाने, उमाकांत कापसे, सुशांत मोरे, रविराज ताटे, सुशांत पाटील, अमित साळुंके, रणजित घोरपडे, अमृत पिसे, संताजी पाटील, कुशल खंडागळे, अर्जुन पाटील, अनिकेत टिये, अवधूत पाहुणे, विवेक शेटे, चैतन्य जोशी, हर्षल केसरकर, रणजित कुरणे, विश्वजित पाटील, इंद्रजित खिलारे, रोहित पाटील यांनी केले होते.